AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यात गेल्या काही महिन्यां दिवसांपासून सर्वदूर मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे, ज्यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. या तालुक्यातील अनेक भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने वाहतूक व्यवस्थेवर गंभीर परिणाम झाला आहे. काही ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण झाला असून नागरिकांना अत्यावश्यक सेवांसाठीही बाहेर पडणे कठीण झाले आहे. शहरातील बाजारपेठा, शाळा आणि कार्यालये पावसामुळे बंद ठेवण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्यांचेही मोठे नुकसान झाले आहे. पिकांच्या जमिनीला ओलाव्याचा फटका बसल्याने पिकांच्या वाढीवर प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी घरांमध्येही पाणी घुसल्याने नागरिकांचे मोठे हाल झाले आहेत. या अनपेक्षित पावसामुळे जनजीवन ठप्प झाले असून पाव नागरिकांनी प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पुढील काही दिवसात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता असल्याने सतर्कता बाळगण्याची गरज असल्याचे हवामान विभागाने सांगितले आहे.